शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आवश्यक नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे सध्या महाराष्ट्रात पाऊस उघडला असला तरी लवकरच मान्सून केरळात दाखल झाल्यामुळे मान्सूनपूर्व सरींचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे एकूणच जूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान खात्याने काल दिलेला आहे बदलतं वातावरण आपण दिलेल्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या अंदाजामध्येच सांगितलेलं होतं की एकशे सात टक्के पाऊस यावर्षी महाराष्ट्रात पडेल आणि चारही महिने सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल त्यामुळे जूनमध्ये भरपूर पाऊस पडणार आहे त्या संदर्भात आता वातावरण निर्मिती होऊ लागली असून अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होत आहे केरळपासून जवळपास गोव्यापर्यंत आता पावसाला सुरुवात होणार आहे सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाला उघडीप आहे परंतु लवकरच वातावरणात बदल होतील भारतीय हवामान हो खात्याने दिलेल्या रेमल चक्रीवादळाच्या रूटनुसार चक्रीवादळ पूर्वेकडे गेलेलं आहे आणि पूर्व भारतामध्ये त्याचा प्रभाव देखील संपलेला आहे सुरुवातीला वादळाबरोबर पूर्व शाखा बंगाल चोपसाकराच्या दिशेने जलद गतीने पुढे सरकलेली आहे यावर्षी तर आता जसंही वादळ कमी झालं तसं शाखेचा प्रभाव पुढे सरकण्याचा कमी झाला आहे मात्र आता अरबी समुद्रातून पश्चिम शाखा मान्सूनची पुढे सरकायला सुरुवात झाली आहे प्रत्येक दिवशी मान्सून प्रगती करतोय हे महत्त्वाचं आहे जे एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार आज केरळमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे एकूणच अरबी समुद्रात वातावरण आहे हा पावसाचा प्रभाव उद्या गोव्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे मान्सूनचा प्रवेश एकतीस तारखेला केरळमध्ये होणं अपेक्षित आहे परंतु आपण बघतो की एक तारखेला पुन्हा एकदा अरबी समुद्रातील वातावरण कमजोर होत असलं तरी ते तात्पुरत्या स्वरूपात आहे कारण आपण बघतो या ठिकाणी पुन्हा एकदा जोरदार पावसाळी परिस्थिती दोन तारखेला कर्नाटक केरळ आणि तामिळनाडूमध्ये सुरू होणार आहे त्याच वेळेस अरबी समुद्राबरोबरच बंगालच्या उपसागरातही पावसाळी वातावरण तयार होणार आहे तीन तारखेपासून हलक्या स्वरूपात पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाला सुरुवात होणार आहे दोन्ही समुद्रांमध्ये अनुकूल वातावरण तयार होत आहे चार तारखेपासून प्रत्यक्ष मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळी सरींना सुरुवात होईल पाच तारखेपासून पुन्हा एकदा मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळ्यातून राहणार आहे परंतु अपेक्षा एवढं पावसाचा प्रभाव अजून या मॉडेलने तरी दाखवलं नाही पण बघतो सहा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातोरण राहणार आहे सात तारखेला मात्र मराठवाड्याच्या दक्षिणी भागातून आणि पश्चिम महाराष्ट्र कोकणातून प्रभावी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होईल आता हे वातावरण बनतं आहे ते अजून प्रभावी बनण्याची शक्यता आहे स्कायमेटने सुरुवातीपासून केरळमध्ये मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल वातावरण एकतीस तारखेला दाखवलं आहे मान्सूनची गोव्यापर्यंतची प्रगती महत्त्वाची आहे आणि जवळपास आपण बघतो दोन तारखेपर्यंत अनुकूल वातावरण पुढे सरकण्यास तयार आहे स्कायमेटने महाराष्ट्रात दक्षिणी भागातून पावसाचं वातावरण तीन तारखेला सुरू होईल असं दाखवलं आहे या वातावरणात दोन्ही समुद्रातून वाढ होत असल्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस हळूहळू दक्षिणेकडून उत्तरला सरकायला सुरुवात होईल कोकणच्या बऱ्याच भागात मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याचा पश्चिमी भाग यात पाच तारखेला जोरदार पाऊस मात्र स्कायमेटने देखील हे पावसाचं प्रमाण महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात वाढताना दाखवलेलं नाही मात्र एकूणच अरबी समुद्रात अनुकूल वातावरण आहे बंगालच्या उपसागरात वातावरण वाढतं आहे त्यामुळे भविष्यात चांगल्या वातावरणाची निर्मिती होऊ शकते आपला अंदाज आहे की तळ कोकणामध्ये सात तारखेला मान्सून दाखल होऊ शकतो त्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात सात तारखेला मान्सून दाखल झालेला असणं अपेक्षित आहे मान्सून दाखल झाला तरी त्याला सक्रिय होण्यासाठी थोडा वेळ लागेल इ एम डब्ल्यू एफ मॉडेलने देखील केरळमध्ये आज पावसाची शक्यता वर्तवली आहे तीस तारखेला हे वातावरण म्हणजे उद्या थोडं गोव्याकडे सरकेल एकतीस तारखेला केरळ बरोबरच मुंबईमध्ये मान्सूनपूर्व सरी सुरू होऊ शकतात एक तारखेला मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण टोकातून पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे या मॉडेलने दोन तारखेला प्रत्यक्ष पावसाची सुरुवात महाराष्ट्रात दाखवली आहे आणि दोन्ही समुद्रातून मान्सूनसाठी अनुकूल वातावरण दाखवलं आहे तीन तारखेला महाराष्ट्राच्या मोठ्या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे चार तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात म्हणजे कोकण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा या विभागात जोरदार पाऊस असेल पाच तारखेला या मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कालच्या तुलनेत आज वाढेल अशा प्रकारचे संकेत दिले आहेत सहा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे दोन्ही समुद्रातून अनुकूल वातावरण तयार होतं आहे चांगला सपोर्ट मान्सूनला पुढे सरकण्यासाठी आहे आपण सात तारखेपर्यंत यामुळेचं जरी अंदाज बघितला तर आपल्याला स्पष्ट दिसतं आहे की अरबी समुद्रामध्ये एक वातावरण निर्मितीची अपेक्षा आहे आणि एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे दक्षिण भारतासहित महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी अनुकूल वातावरण आहे आणि सात तारखेला महाराष्ट्रात मान्सूनचा प्रवेश अपेक्षित आहे वादळ पूर्व भारतात गेल्यानंतर महाराष्ट्रात वेगवान वारे वाहतील अशा प्रकारचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला होता आणि त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये पश्चिमी वाऱ्यांचा वेग वाढला साधारणपणे पश्चिमेकडील वारे सुरू झाल्यानंतर एक अशा प्रकारची भीती शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होते की आता पावसाचं वातावरण कमी तयार होईल परंतु मान्सूनची पश्चिमी शाखा आता सक्रिय होऊ लागली आहे आणि त्यामुळे दक्षिणेकडून महाराष्ट्रात पाऊस सरकण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होणार आहे महाराष्ट्रातील पावसाळी वातावरणाच्या अंदाजामध्ये अजून कोणताही बदल झालेला नाही त्यामुळे सात तारखेपर्यंत महाराष्ट्रात मान्सून दाखल होईल तर कोकणातून आणि पुढे त्याचा दहा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात प्रभाव निर्माण होईल आपण एकूणच बघतो की जवळपास नाशिक छत्रपती संभाजीनगर बुलढाणा जळगाव धुळ्यापर्यंत हे पावसाळी वातावरण सात तारखेपर्यंत पोहोचणार आहे आणि आपण बघतो यावर्षी की दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात चांगल्या पावसाची सुरुवात होण्याचा अंदाज वेगवेगळ्या मॉडेलने दिला आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर आणि एकूणच मुंबईच्या आजूबाजूने संपूर्ण कोकणात आता ढगाळ परिस्थिती सुरू झाली आहे अरबी समुद्रात बाष्प निर्माण झाले त्यामुळे कोकण किनारपट्टी हलक्या सरी आता कधीही सुरू होऊ शकतात अशी परिस्थिती आहे त्यामुळे कोकण परिसरातील आणि मुंबई परिसरातील नागरिकांनी मान्सून पूर्व पावसरींच्या सुरुवातीची शक्यता लक्षात घेऊन तयारीत राहावं बघतो की जवळपास मध्य महाराष्ट्रापर्यंत किंवा पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यापर्यंत प्रत्यक्ष पावसाला सुरुवातच दोन तारखेला होईल मग हे पावसाचं प्रमाण हळू पुढे पुढे मराठवाड्याच्या दक्षिणी भागात किंवा पश्चिम महाराष्ट्रात वाढत जाईल आपण तीन तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाचं वातावरण स्पष्ट दिसू लागलंय मान्सूनचं एक वैशिष्ट्य आहे सुरुवातीला सक्रिय होताना तो एकदम मोठ्या प्रमाणात सक्रिय होत नाही आपण बघतो जवळपास गोव्यापासून तर धुळ्यापर्यंत पावसाचा प्रभाव चार तारखेला जोरदार निर्माण होतो आहे या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूनही चांगला पाऊस होणार आहे आपण बघतो जळगाव धुळे बुलढाणा जालना छत्रपती संभाजीनगर वाशिम हिंगोली नांदेड परभणी लातूर धाराशिव सोलापूर बीड अहमदनगर या परिसरातही चार तारखेला रात्री जोरदार पाऊस राहील आपण या मॉडेलमध्ये सुद्धा बघतो आहोत की दोन्ही समुद्रामध्ये आपल्याला आता मुबलक अशा प्रकारचं बाष्प तयार झालेलं आहे आणि हा मान्सूनसाठी असलेला सपोर्ट आहे त्यामुळे जूनमध्ये चांगलं मान्सून येण्याची जी लक्षणं आहेत ती आता सुरू होत आहेत पाच तारखेला देखील मुबलक अशा प्रकारचं पावसाळं वातावरण मेघगर्जीने सविधांच्या अगकडे असं जोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार आहे या मान्सूनपूर्व सरी राहणार आहेत सहा तारखेला देखील या मान्सूनपूर्व सरी अतिशय प्रभावी राहणार आहेत महाराष्ट्रामध्ये आणि आपण अरबी समुद्राकडून बघतो मोठं वातावरण महाराष्ट्राकडे सरकत आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण सहा तारखेलाही राहणार आहे हे वातावरण आपण बघतो की आता दोन्ही समुद्रातून पुढे सरकत असल्यामुळे मान्सून सात तारखेला महाराष्ट्रात प्रवेश करेल अशी आपली एक अपेक्षा आहे मेघकर यांच्याकडकसह जोरदार पाऊस महाराष्ट्रात आपल्याला सात तारखेला होताना दिसेल आणि विशेष म्हणजे मान्सूनची ही शक्यता महाराष्ट्रामध्ये सात तारखेला आहे त्यामुळे एकूणच आपण चांगल्या मान्सूनची प्रतीक्षा करतो आपण व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा